मंडळी, कलर्स मराठीवरील रमा राघव ही लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेतील खट्याळ रमा आणि प्रेमळ राघव यांची प्रेम कहाणी लोकांना आवडताना दिसते. तर नुकतंच या मालिकेतून एका लोकप्रिय अभिनेत्रीची एक्झिट झाली आहे. तर अभिनेत्री सोनल पवार ही या मालिकेमध्ये अश्विनी या खलनायिकेची भूमिका साकारत होती. परंतु लग्न सोहळा पार पडल्यानंतर आता सोनल पवारने या मालिकेतून एक्झिट घेतले आहे. गेल्या तीन ते चार भागामधून रमा राघव या मालिकेत अश्विनीच्या भूमिकेसाठी एका नव्या अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. तर तुला पाहते रे रमा राघव या मालिकेमुळे घराघरात पोचलेली अभिनेत्री सोनल पवारने नुकतंच थाटामाटात लग्न केलं. अठ्ठावीस डिसेंबरला अभिनेत्रीने तिचा अनेक वर्षापूर्वीचा मित्र समीर पालुशेशी लग्नगाठ बांधली. दोघांचाही विवाह सोहळा अगदी थाटामाटात पार पडला. तिच्या मेहंदी, हळद आणि संगीत सोहळ्यातील बरेच फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. तर आता सोनम पवारच्या जागेवरती रमा राघव या मालिकेत अभिनेत्री भाग्यश्री न्हाळवे ही अश्विनीची भूमिका साकारणार आहे. यापूर्वी तिने कलर्स मराठीच्या कुंकू टिकली आणि टॅटू, त्याचबरोबर स्टार प्रवाहवरील फुलाला सुगंध मातीचा या मालिकेमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. याशिवाय भाग्यश्रीने तानाजी या बॉलिवूड चित्रपटातही सूर्याजी मालुसरे यांच्या पत्नीची भूमिका साकारली होती. दरम्यान रमा राघव या मालिकेविषयी सांगायचं झालं तर या मालिकेचं कथानक खट्याळ रमा आणि प्रेमळ राघव यांच्या प्रेम कहाणीवर आधारित आहे. तर मालिकेत नुकतंच रमा राघवचं लग्न झालं आहे. सध्या अश्विनी हे पात्र या दोघांच्या संसारात अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न करते. तर या मालिकेमध्ये ऐश्वर्या शेट्टी, निखिल दामले, शीतल क्षीरसागर या कलाकारांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. तर कलर्स मराठीवरील रमा राघव ही मालिका तुम्हाला कशी वाटते, त्याचबरोबर अश्विनी हे नकारात्मक पात्रसुद्धा तुम्हाला कसं वाटतं हे कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.